मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. राधाकृष्ण नगर येथील रेणुका माता मंदिरामध्ये आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते आरती. राधाकृष्ण नगर येथील रेणुका माता मंदिरामध्ये नवरात्री उत्सवानिमित्ताने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे व माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी परिसरातील असंख्य महिला भगिनी या आरती प्रसंगी उपस्थित होत्या. सीमाताई हिरे यांनी राधाकृष्ण मंदिर परिसरामध्ये विशेष लक्ष दिले आहे. रेणुका माता मंदिरात सभागृह दिल्यानंतर वास्तुनगर परिसरातील रस्ते असे विविध प्रश्न या भागातील मार्गी लावण्यासाठी त्या प्रयत्न करीत आहेत. रेणुका माता मंदिरामध्ये नवरात्र उत्सवानिमित्ताने सप्ताहाचे आयोजन केले आहे. या सप्ताहास आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी सदिच्छा भेट दिली व देवीची आरती केली. यावेळी महेश हिरे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, राजू पाटील, सौ कलावती सांगळे उपस्थित होत्या. या आरती प्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक इंद्रभान अप्पा सांगळे, अध्यक्ष कैलास चंदने, सप्ताह युवा कमिटी सुशांत वाळुंज, बंटी थोरात, भास्कर बोरसे, सागर अनप, विजय सातपुते, ओमकार आव्हाड यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिक, महिला, पुरुष या आरती प्रसंगी उपस्थित होते.
माधुरीताई बोलकर यांचा सत्कार महिला भगिनी डॉक्टर भदानी यांच्या पत्नी आहे का, आलेले आहे का? पवार या लवकर. किसन भाऊ, मनोहर पाटील या लवकर. आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहे.
आपल्या सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. दरवर्षी रेणुका माताचं दर्शन घेण्याकरता आम्ही येत असतो किंवा मग आरती करण्याचा सुद्धा योग बऱ्याच वेळा आलेला आहे. यावर्षी अजून भर पडली की महादेवाचं सुद्धा स्थान इथे तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या जवळच हा डोम म्हणजे नवीन आपल्याकडे डोम तयार झालेला आहे. त्यामुळे सप्ताह असेल किंवा कीर्तन असेल, कुठलेही धार्मिक कार्यक्रम असतील तर ते आपल्याला यापुढे अतिशय उत्साहात घेता येणार आहे. बऱ्याच वर्षापासून रेणुका माता मंदिर हे आपल्या परिसरात आहे आणि अनेक आमच्या महिला भाविक असतील, सर्व नागरिक असतील, इथे नवरात्र उत्सवात खूप मोठ्या गर्दीने इथे येत असतात आणि जे काही धार्मिक विधी असतील ते इथे पूर्णपणे होत असतात. त्यामुळे मंडळाच्या सर्व सदस्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते, कारण अतिशय मेहनत घेऊन ते सगळ्या या कार्यक्रमांचं आयोजन करत असतात.
चांगल्या संख्येने इथे लोक येऊन हे कार्यक्रम सर्व पार पाडतात. त्यामुळे पुन्हा एकदा खरं तर आज बऱ्याच ठिकाणी भेट द्यायची, जवळपास बारा मंडळांना आज जायचं, परंतु आत्ताशी आता हे तिसरं तिसरं मंडळ, त्यामुळे अजूनही याच्या पुढे जायचं असल्यामुळे जास्त आपला वेळ घेणार नाही. परंतु.
पाटील यांचा आज या ठिकाणी आपल्या या मंदिराच्या आरतीचा मान सौ सीमाताई महेश हिरे यांना या ठिकाणी देण्यात आला होता. त्यांनी या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी त्या उपस्थित राहिल्या. आपण या ठिकाणी त्यांचं खऱ्या अर्थानं स्वागत तर करणारच आहे, परंतु आपण ज्या सभामंडपामध्ये बसलो आहे तो सभामंडप माधुरीताई बोलकर आणि गणेश बोलकर यांच्याकडे मंडळाने आम्ही सर्वांनी पाठपुरावा केल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं ताईंनी हा सभामंडप मंजूर करून आज जवळजवळ तो फायनल झालेला आहे. आपला जर सप्ताह नसता तर आपलं काम आतापर्यंत फायनल झालं असतं. म्हणून मी मित्रमंडळाच्या वतीनं, आमच्या या स्थानिक सगळ्या रहिवाशांच्या वतीनं ताई आपल्या या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. या परिसरामध्ये ताईच्या माध्यमातून अनेक कामं चालू आहेत, झाली आहे आणि अजून होणार पण आहे. परंतु अवघ्या दोन तीन महिन्यामध्ये आपण त्यांना काम सांगितलं आणि ते काम त्यांनी एका शब्दामध्ये कुठलीही चौकशी न करता त्यांच्याकडे फाईल गेली आणि लगेचच ते काम मंजूर झालं. आणि मंजूर झाल्याच्या नंतर कधी कधी असं असतं, आपल्या नगरामध्ये एक रस्ता मंजूर झाला होता, तो रस्त्याचं भूमिपूजन काही तीन वर्षापूर्वी, आता ती पाटी अजून तशीच आहे, परंतु रस्त्याचं काम मात्र झालं नाही. म्हणून आपण दिलेला शब्द शंभर टक्के आपण पाळला आणि आज या ठिकाणी आम्ही हजार लोक भाऊ या ठिकाणी बसू शकतो अशी व्यवस्था आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपण करून दिली. म्हणून हे न विसरणारं कार्य आहे. आणि या परिसरामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम करत असतात. आम्हाला जागा अपूर्ण पडत होती, परंतु आपण ती आमचं हे स्वप्न आहे आपण पूर्ण केलं याबद्दल सदस्य आपले आभार. तसेच आपल्या भागामध्ये हे खरंच या कामाला जी मुहूर्तमेढ लागली त्यामध्ये आपले सामाजिक कार्यकर्ते गणेश भाऊ बोलकर आणि त्यांच्या पत्नी माधुरीताई यांना वेळोवेळी आपण जी जी कामं सांगितली होती ती कामं करण्यामध्ये त्यांनी आपला कुठेही सहभाग कमी पडून दिला नाही. म्हणून याच दोघांचं सुद्धा या मंडळाच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन आणि आभार.
आज आपल्या आपल्या सहाव्या माळीचा मान दिला होता, त्यांनी वेळेवर आपली उपस्थिती दाखवल्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद. तसेच बीजेपीचे सामाजिक कार्यकर्ते गणेश होलकर यांचे आम्हाला दरवर्षी मोलाचं सहकार्य असतं. महाकालेश्वर मंदिरासाठी त्यांनी पूर्ण मंदिराला ग्रेनाइट दिला, त्याबद्दल त्यांचं सुद्धा धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.